Vaishnavi Hagawane हत्याप्रकरणी वैष्णवीच्या आईवडिलांना जबाबदार धरत आहेत, हे चुकीचं आहे. यात 100% वैष्णवी हगवणेची चूक आहे. एक तर तिने चुकीच्या माणसासोबत प्रेमविवाह केला, दुसरं ती जेव्हा पैसे आणा म्हटलं तेव्हा ती वडिलाकडून पैसे नेले. शिकलेली असूनसुद्धा तिने ह्याचा प्रतिकार केलेला नाही आणि अत्याचार सहन करत गेली. अंगावर थुंकणे, मारणे, कपडे फाडणे एवढा अत्याचार का सहन केला? तिने हे प्रतिकार केलं असतं तर आज ती जिवंत असती. 9 महिन्याच्या मुलाला पोरकं करून ती गेली. लढायला पाहिजेत होतं वैष्णवीने, मात्र तिने लढा दिला नाही. असं जर मुलीने प्रेमविवाह करून हत्या होत असेल तर प्रेमविवाह करणे हे चुकीचं आहे. आणि मुलींनी आई वडील शिकवतात याचा फायदा प्रेमविवाह करून चुकीचा निर्णय घेऊ नये. आई वडील त्यांच्याचसाठी चांगलं सांगतात, आई वडिलांसाठी तरी मुलींनी असे चुकीचे निर्णय घेऊ नयेत. आणि हुंड्यासाठी तर जिथे हुंडा घेतला जातो तिथे तर मुलींनी लग्नच करू नये, एवढंच म्हणणं आहे. वैष्णवीला न्याय मिळावा हीच आशा आहे.